श्री राम समर्थ राम करता है जानून न चित्ती जगात संत ऐसे वर्तती जेथे मी पनाचे थाने तेथे दुखाचे साम्राज्य असने हा आहे नियम म्हणून मी सांगतो राखावा नेम सर्वस्वी भावे भगवंताचे मी माझे सोडू न साचे बाह्य मी पनाने जरी सोडले पन अभिमानाने वृत्ती बळावली तेथे घाताला सुरुवात झाली बुद्धि करावी स्थिर नामी असावे प्रेम अनावर राम करता हे जानून चित्ती जगात संत ऐसे वर्तती साधनी सावधान जान हेच साधकाचे मुख्य लक्षण बाह्य वेशाने कसाही नटला जगाला भुलविता झाला तरी जोवरी नाही चित्त कसा पावेल स्थिर रघुवीर आजवर केल्या गोष्टी फार भल्या बोऱ्या असतील जान, त्याचा न करावा विचार पुढे असावे खबरदार मानावी परस्त्री माते, माते समान दुसऱ्याचे न पाहावे उने पण परनिंदा टाळावी स्वतःकडे दृष्टी वळवावी गुणांचे करावे संवर्धन द्वेषाचे करावे उच्चाटन याला एकच उपाय जाण अखंड असावे अनुसंधान प्रपंच न मानावा सुखाचा तो असावा कर्तव्याचा वृत्ती असावी स्थिर चित्ती भजावा रघुवीर असा करा काही नेम जेने जवळ येईल राम प्रपंचाची धरिता कास दुख पावे खास प्रपंच हाच आधार प्रपंचा विन निराधार ऐशी होई ज्याची वृत्ती समाधान न ये त्याचे हती तुम्ही सुज्ञ भाविक जान एवढे ऐकावे माझे वचन दुष्ट मतीची उत्पत्ति ही दुर्जनाची संगति भावे धरिता रघुपति सर्व संकटे दूर जाती वृत्ति असावी खंबीर ज्याचा आधार रघुवीर दुर्जनांचे जैसे मन पाशा नास न फुटे द्रव्य जाना तैसे प्रपंचाची इच्छी जो सुख जे आजवर कोणास न मिळाले देख प्रपंचाचे दुःख जान, ते मी पण असल्याचे कोण जाण जगात वर्तावे घरात असावे व्यवहारात व प्रपंचात वागावे परी न कोठे गुंतावे फार दिवसाचा वृक्ष झाला घरातील घडामोडी दिसती त्याला जैसे तो न सोडी आपले स्थान तसे वागावे आता आपण घरी रामाचा वास तेने न राहावे कधी उदास सदा राखावे समाधान मुखी भगवंताचे नाम आता प्रेम ठेवा नामी कृपा करील चक्र पाणी आता करा चित्त स्थिर हृदयी धरा रघुवीर रामा वाचून न आणावा विचार हाच माझा आशीर्वाद श्रीराम समर्थ